Audio Jungle. Audio Jungle.
बाई बाई म्हणले आले कुणाच्या पायी, आले म्हणले गुलबीच्या पायी, मुली देवरा कपाळी चंद्रा, डोळ्यात गारुळा, मुखी रत्न, अंकार उंकार नीर करा, जलमती आमच्या तेलंग जाती, तेलंग माता, तेलंग पिता, तेलंग गुरु. भरले मोत्यानं, कंपा भरले कुंकानं, त्यात भरले काजळानं, ओठ भरले तांबडानं, ओटी भरले मनारणं. गुरु गुरु महागुरु, आमचे गुरु रघुजी बुवा, आमचे गुरु बाबाजी बुवा, आमचे गुरु नामदेव पोतराज बुवा. सात जणी सवासनी, आठवा पोतराज, नवा डबकरी, दहावा गादकरी, सखाराम तेलंगाच्या घरी, रोपांचा आरती पाजळ्या ज्योती, रघुनाथ महाराज तुमच्या चरणात शेकाते. बोल रघुजी बुवा.
माझा परिचय परमेश्वर गायकवाड, उंडेगाव. माझे सहकारी बाप्पा सलगर, समाधान कांबळे, दादा सलगर, महाराज. या उंडेगावमध्ये, उंडेगाव नगरीमध्ये सालाबादाप्रमाणे रघुजीबुवा यात्रा प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे. भाविक मोठ्या संख्येने गर्दी होत आहे आणि बाहेरगावच्यांना रघुजीबुवा प्रसन्न होत आहे, गावातल्यांनाही प्रसन्न होत आहे. सालाबादाप्रमाणे यात्रेस आषाढ महिन्यात प्रारंभ होत आहे. यात्रे करूसाठी उंडेगावला येण्यासाठी यावली ते उंडेगाव, यावली स्टॉप ते उंडेगाव डांबरीकरण रस्ता झालेला आहे आणि पानगाव ते उंडेगाव तोही रस्ता चांगला झालेला आहे. तरी भाविकांनी या रोडने रघुजीबुवा यात्रेसाठी येण्यास काही अडचण नाही.